मंडळी नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिकेची 620 जागांसाठीची पदभरतीची जाहिरात नुकतीच 27 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. नेमक्या या 620 पदांमध्ये कोणकोणती पदे भरली जाणार आहेत, त्या पदांसाठीची शैक्षणिक अर्हता, तसंच त्या पदांसाठीचा पगार आणि त्या पदांकरिता जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर तो अर्ज कसा आणि कोठे सादर करायचा, तसंच यासाठी शुल्क किती असणार, याबद्दलची सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी मित्र हो, आपण आपल्या या जॉब वाला YouTuber चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण नोकरीविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, नवी मुंबई महानगरपालिकेच्या या जाहिरातीच्या निमित्ताने जवळपास सर्वच स्तरातील पदवीधारकांना येथे नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध होत आहे. बऱ्यापैकी सर्वच विषयातील पदवीधरांसाठी या 620 जागांमध्ये जागा आहेत असं एकंदरीत चित्र दिसतंय. चला तर मित्र हो, मग पाहूयात नवी मुंबई महानगरपालिकेची ही संपूर्ण जाहिरात. मित्र, या ठिकाणी आपण बघू शकतो, गट क आणि गट ड मधील विविध संवर्गातील रिक्त पदांसाठीची ही सरळ सेवा भरती असून ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सादर करण्याचा कालावधी दिनांक हा 28 मार्च 2025पासून सुरू होत असून 11 मे 2025पर्यंत आपण आपला अर्ज सादर करायचा आहे. उमेदवारांनी आपला अर्ज www.nmmc.gov.in या संकेतस्थळावरती 11 मे 2025 या दिवशी रात्री 11 वाजून 55 मिनिटांपर्यंत ऑनलाईन पद्धतीने आपण अर्ज सादर करू शकता. आता या जाहिरातीमध्ये जी रिक्त पदं आहेत 620, त्यांचा तपशील आपण या ठिकाणी बघूयात. मित्र, वेतन स्तर आणि वेतन श्रेणी आपण व्हिडिओ पॉज करून बघायची आहे. मी फक्त या ठिकाणी संवर्ग आणि आवश्यक पदे किती आहेत ते फक्त या ठिकाणी वाचन करेल. बायोमेडिकल इंजिनियर एक पद, कनिष्ठ अभियंता स्थापत्य तब्बल 35 पदे आहेत, कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग 6 पदे, उद्यान अधीक्षक एक पद, सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी एक पद, वैद्यकीय समाजसेवक 15 पदे, डेंटल हायजिनिस्ट 3 पदे, स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ 131 पदे, डायलिसिस तंत्रज्ञ 4 पदे, सांख्यिकी सहाय्यक 3, ECG तंत्रज्ञ 8 पदे, CSSD तंत्रज्ञ 5 पदे, आहार तंत्रज्ञ 1 पद, नेत्रचिकित्सा सहाय्यक 1 पद, औषध निर्माता औषध निर्माण अधिकारी 12 पदे, आरोग्य सहाय्यक 12 पदे, बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक 6 पदे, पशुधन पर्यवेक्षक 2 पदे, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ 38 पदे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप 51 पदे, शस्त्रक्रिया सहाय्यक 15 पदे, सहाय्यक ग्रंथपाल 8 पदे, वायरमन 2 पदे, ध्वनिचालक 1 पद, उद्यान सहाय्यक 4 पदे, लिपिक टंकलेखक तब्बल 135 पदं, लेखालिपिक 58 पदे, शवविच्छेदन मदतनीस 4 पदे, कक्षसेविका आया 28 पदे, कक्षसेवक 29 पदे. तर अशी तब्बल 620 पदं मित्र हो या भरतीच्या माध्यमातून भरली जाणार आहेत. आणि आपण बघितलं, अगदी सर्वच स्तरातील वेगवेगळ्या विषयातील पदवीधारकांना या ठिकाणी नोकरीची अतिशय मोठी आणि सुवर्ण संधी या निमित्ताने उपलब्ध होत आहे. आता सर्वात महत्त्वाचं ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीचं वेळापत्रक आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. आपण सुरुवातीलाच बघितलं, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक हा 28 मार्च 2025 आहे. तर अंतिम दिनांक हा 11 मे 2025, वेळ रात्री 11 वाजून 55 मिनिटांपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदतसुद्धा 11 मे 2025च आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक हा परीक्षेच्या 7 दिवस अगोदर आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हा प्रवेशपत्रात नमूद केल्यानुसार नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. तसेच मित्रो, आपण आपल्या या जॉबवाला YouTuber चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला या परीक्षेचा दिनांक कळवला जाईल. मित्र हो, यासाठीचं शुल्क जे आहे ते खुला प्रवर्ग 1000 आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गांसाठी 900 रुपये असं शुल्क ठेवलेलं आहे. जी काही संभाव्य बदल होतील वेळोवेळी ते आपण मुंबई महानगरपालिकेच्या nmmc.gov.in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केले जातील. तर या संकेतस्थळाच्या आपण संपर्कात राहायचं आहे मित्र हो. तसंच ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत, त्याबाबतचं तपशील, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपण मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे आणि या जाहिराती संदर्भातील पदांचा तपशील, वेतन श्रेणी, वयोमर्यादा, वयोमर्यादा शिथिलता, निवड पद्धत, सर्वसाधारण सूचना, अटी व शर्ती, शैक्षणिक अर्हता, सामाजिक व समांतर आरक्षण तसेच आरक्षणाबाबतच्या तरतुदी, पदनिहाय ऑनलाईन परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षा शुल्क, अर्ज भरण्याबाबतचे मार्गदर्शक सूचना इत्यादी बाबतच्या तपशील आपण जी www.nmmc.gov.in हे संकेतस्थळ आहे आपल्या नव्या मुंबई महानगरपालिकेच्या. या संकेतस्थळावरती या सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. तर मित्र, अशा प्रकारे ही भरती जी आलेली आहे, या सुवर्ण संधीचा आपण लाभ घ्यायचा आहे, संधीचं सोन्यात रूपांतर करायचं आहे. आपल्याला या संकेतस्थळावरती जाहिरात मिळेलच, परंतु या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण गेलात तर त्या ठिकाणीसुद्धा ही या जाहिरातीची PDF देण्यात आलेली आहे. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेचं संकेतस्थळाची लिंक जी आहे तीसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तिथे जाऊनसुद्धा आपण डायरेक्ट आपला अर्ज सादर करू शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. आपला मराठी चॅनल आहे तरी जास्तीत जास्त मित्रांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपले पदवीधर असलेले जे मित्रमंडळी आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांनासुद्धा या नवी मुंबई महानगरपालिकेच्या तब्बल 620 जागांसाठीच्या जाहिरातीबद्दलची माहिती मिळेल. मित्र हो, सर्वांना या नवी मुंबई महानगरपालिकेच्या भरती प्रक्रियेसाठी आणि एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. Best of luck. धन्यवाद.